अत्यंत महत्वाची ब्रेकिंग आहे पाक आर्मी कडून शस्त्रसंधीचं उल्लंघन झालंय जाले। का झालंय शरीफ सरकारचा निर्णय पाक लष्करला अमान्य असल्याची माहिती आता मिळते पाकिस्तान सरकारच्या विरोधात आता पाकिस्तान लष्कराची बातमी पाकिस्तानमध्ये मध्ये शक्यता आहे पाक आर्मी कडून शस्त्रसंधीचा अवघ्या तीन तासातच तास उल्लंघन झालेला आहे त्यामुळे शरीफ सरकारचा निर्णय पाक आर्मीला अमान्य आहे का असा सवाल आता उपस्थित होतोय पाकिस्तानच्या शाहबाज शरीफ सरकारचा निर्णय पाकिस्तानच्या लष्कराला मान्य नसल्याची माहिती सूत्रांनी दिली पाकिस्तान सरकारच्या विरोधात आर्मीची भूमिका आहे त्यामुळे पाकिस्तानमध्ये सत्तांतराची शक्यता वर्तवली जाते पाक आर्मीकडून शस्त्रसंधीचं केवळ तीन तासातच उल्लंघन झालेलं आहे <SYCC evidentlyunto> पाकिस्तान अंतर्गत वादानं त्याचा पोखरलेला आहे पाकिस्तानमध्ये लष्कराची भूमिका नेहमीच महत्वाची राहिलेली आहे त्यामुळे <bastards câowania> <जाए। politik> आता पाक सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे शस्त्रसंधीचा तो पाकिस्तानच्या लष्कराला मान्य नसल्याचं बघा शरीफ सरकारचा निर्णय पाकिस्तानच्या लष्कराला मान्य नसल्याचं पाकिस्तानमध्ये आता सत्तांतराची शक्यता वर्तवली जाते पाकिस्तान हा अंतर्गत यादविनी पोखरून निघालेला आहे तिकडे बलुचिस्तानमध्ये मध्ये देखील पाकिस्तान सैनिकांवर वारंवार हल्ले होत आहेत बलुचिस्तानमध्ये स्वातंत्र्याची वारे वाहत आहेत